आमच्या मागण्या फार कमी आहे मी डॉक्टर हंसराज वैद्य ज्येष्ठ नागरिकाचा अध्यक्ष उत्तर मराठवाडा मराठवाडा प्रादेशिक युवा बेसकॉम अध्यक्ष या नात्यांना आम्ही आज बेसकॉमच्या आदेशाप्रमाणे मोठा मोर्चा नातेला काढायचं महामोर्चा काढायचं ठरवलं आणि त्या संदर्भामध्ये मा मागण्या आमच्या देशकॉमच्या सरळ सरळ आहेत आमचं जे धोरण आहे ज्येष्ठ नागरिकांचं ते त्यांनी तत्वता मान्य करावं आणि अंमलात आणावं दुसरी आमची मागणी आहे वय वर्ष साठच ग्राह्य धरावं कारण शासनाच्या ज्या काही योजना आजपर्यंत आलेल्या आहेत साठ वर्षाचे सोडून पासष्ट वर्ष सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष आणि वर्ष अशा केलेल्या आहेत ते चुकीचं आहे तुम्ही एकीकडे एक ज्येष्ठ नागरिक म्हणजे साठ वर्षाच्या वरचा समजता आणि एकीकडे तुमच्या जे काही धोरणं आहेत किंवा तुमच्या ज्या काही तुम्ही हे आणलेले आहेत योजना आणलेल्या आहेत त्या पासष्ट वर्ष सत्तर वर्षे पंच्याहत्तर वर्षाच्या वरच्या हे चुकीचा आहे आमची तिसरी मागणी आहे की आंध्र प्रदेश कर्नाटक तेलंगणा गोवा दिल्ली झारखंड उत्तर प्रदेश उत्तरांचल पंजाब हरियाणा या सगळ्या राज्यामध्ये मानधन चालू आहेत कमी अधिक पण आपल्या आपण तर पुरोगामी महाराष्ट्र राज्य म्हणतो महाराष्ट्र राज्य म्हणजे दिल्लीचा आर्थिक राजधानी समजली दे जाते देशाची आर्थिक राजधानी आणि इथं ज्येष्ठांना देताना मात्र तुम्हाला गरीबी सांगता आणि न मागता तुम्ही लाडक्या बहिणीला तुम्ही दीड हजार दोन हजार अडीच हजार बिहू करता तिला तिला काही गरज नाही ती लहानाची मोठी होईपर्यंत आई वडील भाऊ बहीण सांभाळतात लग्न झाल्यानंतर तिचे पती सासरे सासू नंदा हे धीर भाया हे सगळे तिला सांभाळतात तिला खरं म्हणजे पैशाची गरज नाही ना हो ना, हो ना, पण ते दोन्हीकडनं पैसे उचलते एकीकडनं बाहेरकडनंही उचलते आणि एकीकडून सासरीकडनं उचलते आणि तिला तुम्ही न मागता देता हे अत्यंत चुकीचं आहे आमची मागणी अशी आहे की तुम्ही कुठल्याही आणा कशाही आणा काही राबवा पण ज्येष्ठ नागरिकाला इतर राज्याप्रमाणे पाच हजार महिना प्रत्येक सरळ खात्यावर जमा व्हावं कारण तुमच्या तुम्ही त्यांना विनाकारण ड्रायव्हरचे प्रमाणपत्र आणा जिवंत असल्याचं प्रमाणपत्र आणा आरोग्याचं प्रमाणपत्र आणा असे प्रमाणपत्र आणण्यामध्ये तो ग्रामसेवक तलाठी सरपंच हे सगळे त्यांच्याकडनं पैसे मागतात आणि त्याच्याकडे चहा सुद्धा पिण्यासाठी पैसा नाही मराव म्हणलं वीस विकत घेऊन मराव म्हणलं तर त्याच्याकडे पैसा नाही त्याला तुम्ही असं जागणी आमची मागणी अशी आहे की किमान कि त्यांनी पाच हजार रुपये महिना म्हणजे दोनदाच जेवण दोनदाचा चहा औषध पाण्याचा खर्च आता ह्या वयामध्ये अनेक लोक जणलेले आहेत चालता येणार बोलता येणार ऐकता येणार त्याच्यासाठी पाच हजार रुपये महिना त्यांनी द्यावं देशासाठी आपल्या ज्येष्ठ नागरिकांनी प्रचंड सहभाग योगदान आणि त्याग दिलेला आहे त्याग केलेला आहे समर्पण केलेला आहे म्हणून त्यांना राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करावं आणि त्यांना सगळ्या सुख सुखी मानानं द्यावं न, न मागता द्यावं आमच्या अशा मागण्या आहेत साध्या साध्या मागण्या आहेत आमची खरी मागणी एकच आहे दुसरी अजून किंवा त्यांचा आरोग्याचा कि आता सगळे आजाराने पीडित आहेत कुणाला शुगर आहे कुणाला बी पी आहे कुणाला हार्ट आहे कुणाला संधिवात आहे कुणाला कंबर दुखते मान दुखते पाठ दुखते एक आजार नाही त्याला सगळे आजार झाले तर ह्याचा आरोग्य विमा शासनाने भरावा आमच्याकडे पाच पैसे नाहीत आम्ही लागवे झालेले आहोत आयुष्यभर आम्ही नुसतं दिलेलंच आहे तुम्हाला त्याचा टॅक्स त्याचा टॅक्स सगळे टॅक्स म्हणून ते आता आरोग्याचा विमा त्यांनी भरावा आणि आम्हाला कसलाच टॅक्स लावू नये शासनाने टॅक्स फ्री करावं हे एवढंच आपल्याला मुख्य प्रमुख मागण्या येतात आणखीन दुसऱ्या मागण्या बऱ्याच आहेत जसे की आधार कार्ड नंतर ओळखपत्र रॅशन कार्ड शासनाने बंद केलेलं आहे ते पुन्हा चालू करावं सुरळीत चालू करावं तिकीट रेल्वेचं तिकीट बंद केलेलं आहे ते शासनाचं चुकीचं आहे रेल्वेचं तिकीट द्या सगळ्यात कुठल्याही प्रवासाचं त्यांना बंधन नसावं त्यांना त्यांना तिकीटाच्या मध्ये जे काही त्यांना सवलत देता येईल त्यांनी साजरी द्यावं इत्यादी आमच्या मागण्या आहेत सगळ्यात महत्वाची मागणी आमची मानधनाची आहे शासनानं याच्याकडे बघितलं तर बरं आहे अन्यथा आम्हाला दुसरा विचार करावा लागणार आहे आता येणारी जिल्हा निवडणूक आहे पंचायत समिती निवडणूक आहे तुमचं महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायतीचे इलेक्शन आहेत तर त्याच्यामध्ये आता आम्हाला मतदान करावं की नाही करावं आमची मताची तुम्हाला गरज आहे का नाही आम्हाला हा प्रश्न पडलाय आणि म्हणून आम्हाला वेगळा विचार करावा लागणार आहे जर शासनाने विचार नाही केला तर मग आम्ही मतदान करायचं का नाही करायचं करायचं तर मग कुणाला करायचं हे आम्ही सगळ्यात शिवसेना आणि याचा गंभीर परिणाम शासनाच्या ह्या निवडणुकीत झाल्याशिवाय राहणार नाही कारण महाराष्ट्रभर आमचे ज्येष्ठ नागरिकाचे संद गावोगाव गाव पातळीवर झोपडपट्टीमध्ये ग्रामीण भागामध्ये सहुकडे आमचे झालेले आहेत आणि आता आम्ही असं ठरवलं आहे बाबा शासनाला आमची म्हाताऱ्यांची गरजच नाही नाही तर मग एकतर आम्हाला मरणाची तर परवानगी द्या कमीत कमी तुम्ही कोण मान मरणाची परवानगी देत नाही आम्हाला मेलेश्व भाग नाही तो आमचे कितीतरी माणसं आता मी सांगतो तुम्हाला करोनापासून अर्ध्याच्या वर आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक वाढते खूप मोठ्या संख्येने अर्ध्यापेक्षा जास्त वाढली म्हणून आम्ही शासनाला कळतळीची विनंती करतो शेवटची विनंती करतो की शासनाने आमच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं बघावं सहानुभूतीनं बघावं आमचे प्रश्न सोडवावेत आणि आम्हाला मानधन द्यावं बाकी सगळे तुम्ही बंद करा आमचं मंधन आहे तुमच्या कुठल्याही योजना आमच्या आम्हाला जे तुम्ही आतापर्यंत खूप मोठी लिस्ट आहे इंदिरा गांधी योजना आहे राजीव गांधी योजना आहे संजय गांधी योजना आहे श्रावण बाळे योजना आहे पण सगळ्यात स्वतः आहेत आम्हाला दहा तुम्ही त्याला प्रमाणपत्र लावायला सांगता तर त्याच्यासाठी तुम्ही हे काही न सांगता आधार कार्डावर आणि आमच्या ओळखपत्रावर राशन कार्डावर आमचं प्रमाणित राहावं आणि आमच्या मागण्या मान्य करा आमचं आम्हाला मानधन द्यावं एवढ्याच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय जय महाराष्ट्र